जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत घरामध्ये रामायण, महाभारत, युद्ध, हिंसा असलेली चित्र का लावू नयेत? तर युद्ध, हिंसा, संघर्ष अशी चित्र नकारात्मक ऊर्जा तयार करतात. त्याच्यामुळे घरामध्ये नेहमी संघर्ष, वाद आणि ताणतणाव असं वातावरण राहतं. घरामध्ये नेहमी भांडणं आणि संघर्ष होतात. अशी चित्र नेहमी डोळ्यासमोर राहिल्यामुळे घरातील सदस्य चिडचिडे आणि आक्रमक स्वभावाचे होऊ शकतात. मनशांतीचा अभाव. अशा चित्रांमुळे घरामध्ये शांती राहण्याऐवजी अस्थिरता निर्माण होते. त्यामुळे घरामध्ये जर चित्र लावायची असतील तर निसर्गदृश्य म्हणजे सूर्योदय, नद्या, पर्वत किंवा सकारात्मक प्रतीके म्हणजे गणेश, लक्ष्मी, सरस्वती अशी चित्र किंवा सात्विक कलाकृती म्हणजे कृष्णाची रासलीला किंवा बुद्धांची ध्यानस्थ मुद्रा असलेली चित्र किंवा हॅप्पी फॅमिली ज्या प्रेम दर्शवणारी चित्र अशी चित्र घरामध्ये लावली तर घरामध्ये प्रेम आणि शांतीचं वातावरण राहतं. जय kal bhairav.